नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे RR cooking Marathi चॅनलला. तर आज बनवूया सगळ्यांचा आवडता पदार्थ, तो म्हणजे मेदुवडा. आणि हा मेदुवडा आहे उपवासाचा, कारण उपवासाला नेहमीच आपण साबुदाणा खाऊन कंटाळलेलो असतो. तर असा नवीन पदार्थ जो वरून कुरकुरीत आहे, आतून तुम्ही बघू शकताय किती पोकळ आहे आणि चवीला एकदम भन्नाट असतो. आणि यासोबत एक चटपटीत चटणी देखील शेअर करत आहे. तर फक्त संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा व अशा छान छान रेसिपी नेहमी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं मेदूवडा बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एक मोठ्या आकाराचा बटाटा निवडायचा आहे आणि मोठ्या आकाराचा बटाटा जर तुमच्याकडे नसेल तर दोन मध्यम आकाराचे बटाटे घ्या, त्याला व्यवस्थित धुवून घ्या, सोलून मग याला आपण किसून घेऊया. तर किसणी तुम्ही बघू शकता मध्यम आकाराची निवडा, म्हणजे जो बटाट्याचा किस पडेल तो मध्यम आकाराचा पडेल. तर काही वेळामध्येच आपलं हे काम झालेलं आहे. इथं तुम्ही बघू शकताय बटाट्याचा किस तयार आहे. आता पाण्यामध्ये आपण टाकून या बटाट्याच्या किसला आधी धुवून घेऊया, म्हणजे यातील जो स्टार्च आहे तो निघून जाईल आणि शिवाय बटाटा काळा देखील पडणार नाही. तोपर्यंत आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल थोडं गरम झाल्यावर यात आपण घालूया जिरं आणि हिरवी मिरची. तर मंडळी, उपवासाचे जे पदार्थ तुम्ही खात असाल ते यावेळेस तुम्ही टाकू शकतात. तर जिरं काही सेकंद फ्राय झाल्यावर आपण यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहोत. हिरव्या मिरचीच्या जागी तुम्ही चिली फ्लेक्स किंवा लाल हिरव्या मिरच्या कापून देखील वापरू शकतात. आता हे व्यवस्थित आपण थोडं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे 1 ते 1.5 मिनिट फ्राय केल्यावर आता यामध्ये आपण टाकूया धुतलेला बटाट्याचा किस. तर बटाट्याचा किस 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे यातील स्टार्च तर निघेलच आणि शिवाय बटाटा काळा पडत नाही, म्हणून व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुतल्यानंतर यामध्ये आपण आता किस टाकलेला आहे आणि या मिरची आणि जिऱ्यासोबत हे व्यवस्थित आपण मिक्स करून थोडं फ्राय करून घ्यायचं. तर सुमारे 1 ते 2 मिनटं तरी हे चांगलं फ्राय होईल आणि बटाटा सॉफ्ट होईल तोपर्यंत हे सतत आपण मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं. आणि जसं वाटलं की आता बटाटा थोडा ट्रान्सपरंट दिसायला लागलेला आहे तेव्हा यामध्ये आपण पाणी घालूया. तर एखादी वाटी किंवा कप फिक्स करून घ्या, याच मापाने आपल्याला पाणी आणि इतर साहित्य मोजायचे आहे. तर सुरुवातीला मी 1 कप पाणी घातलेलं आहे. याच कपाच्या मापाने पुन्हा 2 कप आपण यात पाणी घालायचं, म्हणजे संपूर्ण पाणी हे 3 कप आपलं इथं झालेलं आहे. तर इथं या पाण्याला उकळी येणं गरजेचं आहे, म्हणजे बटाट्याचा जो कच्चापणा आहे तो निघून जातो आणि शिवाय जे पण आपण यात जिन्नस टाकतो ते एकत्रित व्यवस्थित उकळीमध्ये एकजीव होतात. तर काही वेळामध्ये हे पाणी गरम होतं आणि नंतर याला उकळी यायला सुरुवात होते. जशी याला उकळी आलेली आहे तेव्हा बटाटा संपूर्ण ट्रान्सपरंट झालेला आपल्याला जाणवतो. आता यावेळेस आपण घालूया यामध्ये मीठ. तर मीठ हा अर्धा चमचा मी यात घातलेला आहे.
मीठ आणि सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मंडळी, इथं आपल्याला बनवायचा आहे मेदुवडा आणि मेदूवड्यासाठी आणि उपवासाला चालेल असे पदार्थ आपण यात जर घातले तर मेदुवडा छान बनतो. तर इथं मी भगर वापरत आहे. या ठिकाणी तुम्ही शिंगाड्याचं पीठ वापरू शकतात, साबुदाण्याचं पीठ वापरू शकतात, पण त्याच कपाच्या मापाने मी सपाट कप ही भगर घेतलेली आहे. आता भगर आपण थोडी मिक्सरमध्ये फिरवून घेऊया, म्हणजे काही प्रमाणात ही दळली जाईल आणि काही प्रमाणात ही अख्खी राहील. अशा प्रकारे आपल्याला ही मिक्सरमधून दळून घ्यायची आहे. तर बस 3 ते 4 फेर केल्यानंतर तुम्ही बघू शकताय की ही जी भगर आहे ही अशा प्रकारे दळून झालेली आहे, म्हणजे याचे काही पार्टिकल दिसत आहे, काही पीठ झालेलं आहे. तर आता पाण्याला छान उकळी आलेली दिसत आहे, तेव्हा आपण ही भगर यामध्ये टाकायची. अगदी एका ठिकाणी न टाकता थोडी पसरवून टाका, म्हणजे यात गाठी किंवा लम्प्स होणार नाही. आता ही भगर व्यवस्थित या पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर इथं लक्षात घ्या मंडळी, आपण बाइंडिंगसाठी बटाट्याचा वापर केलेला आहे. बटाटा हा उकळतो, मग शिजतो आणि जो चिकटपणा असतो यामुळे या वड्यांना बाइंडिंग येते. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही 3 ते 4 चमचे साबुदाण्याचं पीठ देखील यामध्ये घालून याला बाइंडिंग आणू शकतात, पण मी ते साबुदाण्याचं पीठ वापरलेलं नाही. आता संपूर्ण भगर मिक्स झाल्यानंतर यावर 2 ते 3 मिनटं आपण झाकण ठेवू, म्हणजे भगर चांगली पाण्यात फुलेल आणि अशा प्रकारे ती घट्टपणा पकडेल. तर घट्टपणा आपल्याला अजून गरजेचा आहे, कारण आपल्याला वडे बांधायचे आहे, वडे बांधले जायला पाहिजे असा घट्टपणा याला हवा. तर सतत हे चालवत राहा, मिक्स करत राहा, तळाशी हे चिपकायला नको याची काळजी घ्या. मात्र भगरची अशी एक लेअर खाली जमा होते, यावेळेस तुम्ही घाबरायचं काम नाही, कारण भगरचं आपण पीठ वापरत आहोत, ती लेअर इथं तयार होते. तर काही वेळामध्ये छानपैकी घट्टपणा आलेला आहे. सुमारे 5 ते 6 मिनिटांमध्ये हा घट्टपणा येतो. त्यावेळेस आपल्याला गॅसचा फ्लेम करायचा आहे बंद आणि हे मिश्रण आता एका मोठ्या पसरट ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण जसजसं थंड होईल तसतसं याला घट्टपणा येत जाईल आणि व्यवस्थित वडे बांधण्यासाठी घट्टपणा हा गरजेचा आहे. तर थोडा वेळ इथं थांबावं लागेल. तेवढ्या वेळात आपण चटपटीत चटणी करून घेऊ. तर मिक्सर जारमध्ये 2 चमचे मी भाजलेले शेंगदाणे घातलेले आहे. ओलं नारळ जर तुमच्याकडे नसेल तर सुकं नारळ वापरा. 2 चमचे नारळ वापरायचा आहे, म्हणजे किसून वापरा किंवा काप वापरा. 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. अर्धा चमचा जिरं घाला, कारण आपण इथं वेगळं मसाले घालणार नाही म्हणून जिरं जास्त घाला. पाव चमचा मीठ घाला आणि 2 चमचे दही घाला. दही जर तुमच्याकडे नसेल तर लिंबाचा रस तुम्ही वापरू शकतात. तर अशा प्रकारे यात पाणी टाकून ही चटणी आपण वाटून घेऊया. अगदी चटपटीत आणि मस्त ही चटणी बनते. मसाले कमी असले तरी काही हरकत नाही, कारण जिरं आणि इथं आपण दही वापरलेलं असतं, त्यामुळे चव खूप छान येते या चटणीला. तर अशा प्रकारे ही चटणी तयार आहे. रंगाने जरी ही पांढरी असली तरी चवीला खूप छान असते. नक्की ट्राय करा.
आता पुढे जाऊया. आपलं जे मिश्रण आहे पसरट ताटात काढलेलं ते देखील थंड झालेलं आहे. आता याची बाइंडिंग येते का आपण ते चेक करूया. तर घट्टपणा तर आधीपेक्षा चांगलाच आलेला आहे. याचा गोळा आरामात बांधला जात आहे. आता मी हाताला तेल लावलं आहे आणि अशा प्रकारे आधी सुरुवातीला सर्व मिश्रणाचे गोळे करून घेणार. म्हणजे ज्या आकारामध्ये आपल्याला मेदूवडे बनवायचे आहे त्याचे सगळे गोळे तयार ठेवायचे, म्हणजे एक समान आपले मेदूवडे बनतील, लहान मोठा बनणार नाही. तर मंडळी, इथं एका कपाच्या मापाने आपण भगर घेतली होती आणि एक मोठा बटाटा घेतला होता. एवढ्या साहित्यामध्ये टोटल हे जे गोळे आहे ते 12 तयार झालेले आहेत. म्हणजेच आपले जे मेदूवडे आहे ते टोटल 12 होतील. तर अशा प्रकारे आता हा गोळा एक घेतलेला आहे आणि याला आपण मेदूवड्याचा शेप देऊया. म्हणजेच मधोमध अशा प्रकारे होल करून घ्यावं आणि जर तुम्हाला गरज वाटत असेल तर बोटाला तेल लावून तुम्ही होल करा, म्हणजे व्यवस्थित होल पडेल. तर काही वेळातच सगळे मेदूवडे आपले तयार झालेले आहेत. आता फक्त आपण याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. तर आपण आधीच भगर जी आहे ती शिजवून घेतलेली आहे, बटाटा शिजवून घेतलेला आहे, कच्चापणा यात राहत नाही. तरी कुरकुरीतपणा येण्यासाठी आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे मेदूवडे सोडूया. तर तेल चांगलं गरम झालेलं असतं तेव्हा आपण याला सोडतो, त्यामुळे ते मधोमध जमा होतात. तर इथं घाबरण्याचं काम नाही, चमच्याच्या मदतीने हे मोकळे करून घ्यायचे आणि मध्यम आचेवर नेहमीप्रमाणे तळून घ्यायचे. तर सतत हलवत राहावं, कारण एकसारखा रंग याला यायला हवा आणि सगळ्या बाजूने हा व्यवस्थित तळायला हवा, यासाठी सतत हलवत राहा. आता सुरुवातीला आपण मेदूवडे टाकले तेव्हा ते तळाशी असतात आणि जसजसे हे तळले जातात म्हणजे कच्चापणा निघतो तसे हे वर तरंगायला लागतात. तुम्ही बघू शकता वर चारही मेदूवडे तरंगत आले, म्हणजे हे तळून झालेले आहेत. रंग देखील सुरेख आलेला आहे कारण आपण सतत याला हलवत होतो. तर अशा प्रकारे हे कुरकुरीत मेदूवडे तयार होतात. अगदी सहज सोपी, कोणालाही जमेल अशी ही रेसिपी आहे आणि अगदी झटपट हे मेदूवडे बनतात. तर मंडळी, असे परफेक्ट मेदूवडे हे तयार झालेले आहेत. कसे वाटले तुम्हाला आजचे हे उपवासाचे मेदूवडे? अगदी भन्नाट आहे, चवीला अप्रतिम आहेत. तर आता याच पद्धतीने संपूर्ण मेदूवडे आपण फ्राय करून घेऊया. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला आजचे आपले हे उपवासाचे मेदूवडे? आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा व अशा भरपूर परफेक्ट रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या अशा छान नवीन परफेक्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.